मला वाईट या गोष्टीचं वाटतं, मी तर ठामपणे सांगतो, तुम्ही किती एकत्र व्हा, आमच्या हिंदू संस्कृतीचा तर तुम्ही बाल सुद्धा बाका करू शकत नाही, हे तेवढंच सत्य आहे. अरे थोडी तरी जनाची नाही तर मनाची ठेवा, कुणावर कसे आरोप करताय? अरे माऊली ज्या रस्त्याने जाता माऊलीच्या गाडीचं दर्शन घेतात, कोणी टायराचं दर्शन घेतात, कोणी त्या मातीचं दर्शन घेतात. ही संस्कृती आमच्यामध्ये निर्माण झालेली आहे. गेल्या 3-4 महिन्यापासून आज एक वातावरण तयार झालंय की कोणी उठावं आणि कुणावर टीका करावी. माऊली, तुमच्या सारख्यांचे आशीर्वाद जेव्हा आमच्या पाठीशी असताना आम्ही या लोकांना घाबरत नाही आणि त्यांची आम्ही पर्वाही करत नाही. परंतु माऊली, एक आहे या माझ्या शहरामध्ये, माझ्या जिल्ह्यामध्ये.